श्री आप्पास्वामी समर्थ. नमस्कार, माझं नाव दीपक आहे आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी सध्या येऊन पोहोचलो आहे vidarbha तील Washim जिल्ह्यातील ऋषीवट अर्थात रिसोड नगरीमध्ये. साधू संत मुनी यांच्या नावाने प्रसिद्ध असलेलं हे शहर, ज्यात आज आपण पाहणार आहोत, दर्शन घेणार आहोत श्री आप्पास्वामी महाराजांच्या ऐतिहासिक देवालयाचे. इथे अनेक पुरातन मंदिर आहेत, त्यापैकी हे सुद्धा एक पुरातन देवालय आहे. तर आपण श्री समर्थ आप्पास्वामी महाराज यांच्या संजीवन समाधीचे दर्शन घेऊया, थोडी माहिती जाणून घेऊया, हे देवालय कसं दिसतं हे सगळं मी तुम्हाला दाखवतो. श्री आप्पास्वामी महाराजांचं हे अगदी पुरातन म्हणजे इथे जे ऐतिहासिक मंदिर आहे त्यापैकी हे एक ऐतिहासिक मंदिर आहे आणि खूप सुंदर आहे. तर आपण हे देवालय पाहूया, दर्शन घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण सध्या आहोत रिसोडमध्ये, Washim जिल्ह्यातलं रिसोड अर्थात पुराण काळातलं ऋषीवट. इथलं सगळ्यात प्राचीन मंदिरांपैकी एक आहे श्री आप्पास्वामी संस्थान ऋषीवट. चला पटकन जाऊयात आणि दर्शन घेऊयात. अगदी ऐतिहासिक स्थान आहे. इथे आप्पास्वामी महाराजांचं खूप पुरातन असं हे मंदिर आहे. देवालयाचं महाद्वार सुद्धा तुम्हाला इकडे पाहायला मिळेल. हे बघा, श्री आप्पास्वामी महाद्वारवर अगदी सुंदर असे महादेव विराजमान आहेत आणि हे देवालय आहे. इथे अनेक प्राचीन प्रतिमा आहे, त्यापैकी हे बघा इकडे जे आहे ना ऐतिहासिक आहे. इथे स्तंभ आहे आणि इथले द्वार असे छोटे छोटे असतात या देवालयाचे. हे I think मुख्य द्वार आहे जे सध्या तरी बंद आहे, पण हे द्वार बघा तुम्ही, अगदी प्राचीन आहे. इथे आप्पास्वामींचं वास्तव्य होतो आणि त्यांचं हे संजीवन समाधी स्थान सुद्धा आहे. हे बघा इथे श्री गणपती आहेत सुंदर असे. वंदन करा. इथनं आपण आत जाऊयात.
तर या प्रवेशद्वारातून आत आपण जेव्हा प्रवेश करतो तेव्हा इकडे ना हनुमंतराया आहे. या देवालयाच्या भिंती खूप जाड जाड आहे आणि ना हा अगदी असा भला मोठा संस्थान आहे. इथे हनुमंतराय आहेत, नमस्कार करा. आप्पास्वामी संस्थानाचा हा कळस दिसतो आहे इथनं. पुरातन मंदिर आहे. इथे महाराजांचं वास्तव्य होतं. इथे ना काही समाधीस्थानं सुद्धा आहेत जी त्यांच्याच काळातील आणि परिवारातील समाधीस्थानं आहेत. इथे ॲक्च्युली चौखानी बैठक, ध्यानकक्ष, गाभारा आणि गाभाऱ्यातच मग महाराजांची संजीवन समाधी आहे. इथे महादेव आहेत, नमस्कार करा. इकडेही अनेक समाधी आहेत, मंदिरं. बघा हे जे बांधकाम आहे ते किती पुरातन आहे ना, सुंदर वाटतं ना. श्री गणपती आहेत, अगदी असं लाकडी बांधणीचं आहे. नमस्कार करा. श्री गणपती, विठ्ठल रखुमाई. हे जे स्थान आहे मंदिराचं जे स्थान, त्याला बै आसन असं सुद्धा संबोधलं जातं. आता हा अगदी हे त्यांचं आत्ता मंदिर आहे, पण पुराण काळामध्ये वास्तव्याचं स्थान आहे. तर मला वाटतं हे हे जो समोरचा जो भाग आहे त्याला आपण काय म्हणतो बघा, इथे आप्पास्वामी महाराजांचंच स्थान आहे. वंदन करा. इथे हे लिहिलं आहे श्री आप्पास्वामी समर्थ. इथे काही फोटो आहे परिवारातले आहे बहुतेक त्यांच्या. परमपूज्य मातोश्री शेवंताबाई, मोठी माय, परमपूज्य त्रिवेणीबाई आसन करो फोटो आहेत. चला तर थोडी माहिती आप्पास्वामी महाराजांबद्दल जाणून घेऊया. श्री आप्पास्वामी महाराजांचा जन्म इसवी सन सोळाशेमध्ये मराठवाड्यातील ऐतिहासिक नगर अर्थात चारठाणा येथे झाला. त्यांना तीन बंधू होते. महाराजांना बालवयापासूनच अध्यात्माची ओढ होती. वयाच्या तेराव्या वर्षी त्यांचा विवाह विरामाई यांच्याशी झाला.
पुढे त्यांना एक पुत्र व दोन कन्यारत्न झाली. नंतरच्या काळात त्यांना दत्तदेवांचा अनुग्रह झाला व परमार्थिक ज्ञान प्राप्त करून नंतरचे संपूर्ण आयुष्य त्यांनी समाजासाठी खर्ची घातले. त्यांनी भेदभाव, अंधश्रद्धा, समाजातील अनिष्ट रूढी, परंपरा या सर्व नष्ट करण्यासाठी अविरत असे कार्य केले. मानवता हाच सर्वश्रेष्ठ धर्म आहे असे त्यांनी प्रतिपादन केले. महाराज अभंगरूपी उपदेश करायचे. त्यातला एक उपदेश मी तुम्हाला सांगतो. लखल खाटे सोई न जाने कोई, हिंदू मुस्लिम दोनों भाई, अज्ञान लखमाने ज्योत से ज्योत मिलाई. यात समानतेबद्दल, धर्म समानतेबद्दल लिहिलं आहे. त्यांना तीन नावांनी संबोधण्यात येते, लखमा, लक्षधर व आप्पास्वामी. तर या भागात आल्यानंतर आपल्याला आधी इथे काही समाध्या दिसतात. यासुद्धा त्यांच्या परिवारातीलच समाध्या आहेत आप्पास्वामी महाराजांच्या. इथेही एक समाधी आहे, त्याला सुंदर अशी चादर चढवली आहे, त्यांनाही नमस्कार करा. आणि इकडेही एक आहे. आता आपण मूळ आप्पास्वामी महाराजांची जी समाधी आहे तिकडे जाऊया. छोटा छोटा रस्ता आहे, श्री आप्पास्वामी समर्थ, त्यातून असं आपल्याला खाली वाकून असं जायचं आहे. हो <laughs> खूप छोटे छोटे आहे ना. सो इथे आहे मूळ श्री आप्पास्वामी महाराजांची संजीवन समाधी. हे समाधी मंदिर आहे, इथे आहे. नमस्कार करा. ही आहे आप्पास्वामी महाराजांची संजीवन समाधी. इथे छानपैकी असं एक दिवा तेव्हा ठेवलेला आहे. इथे सुद्धा एक समाधी आहे. हे I think त्यांच्या पत्नी आहे, त्यांची समाधी आहे, विरामाय संजीवन समाधी. स्वामी महाराजांच्या या पत्नी आहेत. इथे त्यांचा I think पगडी आहे ठेवलेली. आणि हे जो वरचा भाग आहे ना, हा खूपच सुंदर असं त्यांनी सजवलं आहे. हे समाधीस्थान आहे आणि हे vidarbha तील Washim जिल्ह्यातील रिसोडमधलं सगळ्यात पुरातन असं स्थान आहे. नमस्कार करा. आता आपण इथनं त्यांचं आसन स्थान आहे. बाय.
ही त्यांचा वीणा.
हो बघा, हे त्यांचं हम्म वीणा.
हे पंचपतीच्या टाइमला वापरतात. श्रावण.
कार्यक्रम असतो इथे, केव्हा असतो?
हो. अ, शिवरात्री एक तर च- चैत्र महिन्यामध्ये असते आणि शिवरात्रीला असते.
हम्म
इथे जागरण होते.
महाशिवरात्रीचा. अच्छा, हे बघा, हे छोटे छोटे दरवाजे आहेत, तसं तुम्हाला वाकून असं जायचं आहे.
मला मला खूपच असं हे बघा, हा माझा मित्र आहे. तुझं काय नाव?
वेदांत खंदारे.
वेदांत. वेदांत माझ्यासोबत येतो आहे सगळीकडे, कारण मला हे आत माहितीच नव्हतं. सो इथे सुद्धा
हे दत्तात्रय महाराजचे वस्त्र वगैरे, ही झोली, हे त्यांचे वगैरे वगैरे हा सामान वस्तू.
हम्म हम्म, वस्तू आहेत दत्त देवांचे. मला वाटतं हे महाराजांचेच असावेत आपल्या आप्पास्वामी महाराजांचे.
हो, हे दत्तात्रय महाराजांचे आहेत. हे त्यांचा बेड आहे.
हां, आसन स्थान आहे. नमस्कार करा. आप्पास्वामी महाराजांचं हे आसन स्थान आहे. इथे हे एक असं ठेवलं आहे, त्याचं काय अर्थ आहे मला नाही. हे पादुका आहेत त्यांच्या, नमस्कार करा. आणि हे सगळं असं वाटतं आपल्याला आपण जमिनीच्याच आत आलो आहे, है ना. छोटे छोटे असे डोर्स आहेत, त्यामुळे हे सगळ्या जागा असं वाटतात. इथे जे स्थान आहे तेही महत्त्वपूर्ण आहे. नमस्कार करा. हे ज्या वेगवेगळे गोष्टी आहेत जे दत्तदेवांनी धारण केलेल्या असतात, आयुध म्हणतो आपण त्यांना, ते आहेत बहुतेक हे. कारण इथे त्यांची काठीसुद्धा आहे, दंड आहे. हे याला काय म्हणतात त्या वेगवेगळ्या भाषेमध्ये मला नाही माहिती, तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तुला माहिती आहे?
नाही, मला पण नाही माहीत.
ओके, चला. दत्तदेवांचा एक खूपच सुंदर पुरातन असा फोटो आहे. नमस्कार करा. या स्थानालाही नमस्कार करा. आप्पास्वामी महाराजांचं स्थान आहे.
यांची वस्त्र आहेत, आप्पास्वामी महाराजांचे वस्त्र आहेत या पेटीमध्ये.
यात आहे.
या या ही पुरातन पेटी आहे त्यांची.
हां, हे खूपच पुरातन वाटतं ना. हे घर, हे जे आपण मी घर म्हणतोय, पण लुक ॲट दिस, हे जे वरचं जे स्लॅब किंवा जे बांधकाम असतं ना, ते एक ते चपट्या बिट्या ना त्यांचा ख म्हणजे there is no slab kind of thing की आत्ता आपण ते करतोय, पण पूर्वन काळामध्ये ते नव्हतं. त्यानंतर इथे सगळे फोटो आहेत. हे बघा, अमरदास बाबांचा फोटो आहे. सुंदरसा. आणि ते पेंटिंगसारखंच वाटतं याचा फोटो ॲक्च्युली. आप्पास्वामी महाराज यांचं नाव लिहिलं आहे इथे, श्री आप्पास्वामी समर्थ. ऋषीभट हे रिसोडचंच पुरातन नाव आहे. आणि मग इथे अनेक महाराजांचे असे फोटो तुम्हाला दिसणार. इथे आहे गुरुभक्ती परमपूज्य श्री लिंगप्पा महाराज आसणकर, शिष्य श्री उकंडा नवलजी थोरात रिसोड, पोळा उत्सव एकोणीसशे चौऱ्याऐंशी. आणि मग बरेच असे सुंदर सुंदर फोटो आहे, गजानन महाराजांचाही आहे आणि मग इतरही आहेत. इथेही काही आहेत. श्री हभप नारायण बाबा आहेत, सद्गुरू दत्तात्रय महाराज आहेत बहुतेक ते. आप्पास्वामी संस्थान असं लिहिलं आहे त्याच्यावर.
हे लिंगाप्पा महाराज.
इथेही एक लिंगप्पा महाराज, ओके. आणि हे जुन्या काळातले असे घड्याळ, I don't know आता अशा घड्याळी दिसत नाहीत, बट it's beautiful.
टन टन असं वाजते काही ते हे झालं की हां, ते जोर जोरात ते अनाऊन्स करते ना.
हो, बारा वाजल्या. हा.
नाव इथे तर तुळशी वृंदावन आहे बहुतेक ना, गणपती आहे.
इथे तुळशीचा विवाह होतो.
हां, नमस्कार करूयात आपण. सो हे असं हे सुंदरसं संस्थान आहे. हे बघा, ही जे बेल आहे घंटा, हे पण जुन्या काळातलंच आहे. So it is not like the regular one. याची गोल आहे वरून. तुम्ही या संस्थानाला कधी आलात का? नक्की इकडे या, आलात की भेट नक्की द्या. ऐतिहासिक स्थान आहे. चला बाहेर जाऊयात. काही आहे का आणखी?
ही पुरातन काळातली विहीर आहे, पण ती सध्या आता बंद केलेली आहे.
हम्म. हो, पण त्याला पाणी आहे. जुन्या काळातलीच विहीर आहे. असं काहीसं हे संस्थान आहे. Thank you very much. संपूर्ण भारतात आप्पास्वामी महाराजांची सुमारे तीनशे पासष्ट स्थाने आहेत. या प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक स्थानी महाराज स्वतः गेले असल्याने तेथील भक्तगणांनी त्या त्या स्थानांची मंदिर रूपात निर्मिती केली आहे. आप्पास्वामी महाराजांचे हे देवालय सुमारे चारशे वर्षापेक्षाही जुने आहे. अगदी ऐतिहासिक असं हे देवालय आहे. या देवालयात नित्य त्रिकाल पूजा, पंचपदी, एकादशीला भजने केली जातात. या संस्थानाचा वार्षिकोत्सव हा श्रावण महिन्यात येतो. पोळ्याचा दिवस आणि पोळ्याचा दुसरा दिवस, त्याला पोळ्याची कर असे म्हणतात. त्या दिवशी ह्या देवालयाचा उत्सव असतो. या उत्सवामध्ये, या दोन दिवसाच्या उत्सवामध्ये खरं तर दहीहंडी, लढीत, अन्नदान इत्यादी कार्यक्रम केले जातात. आणि दुसऱ्या दिवशी अर्थात पोळ्याच्या करला उत्सवाची सांगता ही अन्नदानाने होते. ही अगदी ऐतिहासिक आणि सुंदर अशी माहिती तुमच्या सग सगळ्यांना मला खात्री आहे आवडली असणार. ही तुम्ही अनेक माध्यमांवर वाचू शकता. अगदी विकिपीडियावर सुद्धा ही माहिती उपलब्ध आहे. तर असं हे ऐतिहासिक मंदिर आहे. तुम्हाला वेळ मिळाल्यास तिकडे नक्की या. खूप सुंदर स्थान आहे जे vidarbha तील Washim जिल्ह्यातील रिसोड अर्थात ऋषीवट या नगरीमध्ये स्थित आहे. हा जो फोटो आहे तो आप्पास्वामी महाराजांचाच फोटो आहे असं म्हटलं जातं. तर आपण ऐतिहासिक असं श्री आप्पास्वामी महाराजांचं संजीवन समाधी मंदिर पाहिलं, दर्शन घेतलं. इथे जे इतर समाधीस्थान आहे त्यांचे सुद्धा दर्शन घेतले आणि अगदी सुंदर आणि ऐतिहासिक स्थान आहे. रिसोडमध्ये कधी आलात तर या ठिकाणी नक्की या. त्याचबरोबर श्री पिंगलाक्षी देवींचं मंदिर आहे, श्रीमदास महाराजांचं सुद्धा ऐतिहासिक असं स्थान आहे. त्याचबरोबर तिथे सिद्धेश्वर भगवानांचं सुद्धा मंदिर आहे. तर या सगळ्या जागा आणि इथे इतरही ज्या जागा आहे तर तुम्ही इकडे आल्यानंतर नक्की पाहू शकता. ऐतिहासिक असं हे नगर आहे रिसोड. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच, तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye bye, take care.